शेतकरी लोकांना अंधार आले, खावा कसं न राहावा कसं, का जीव सोडून द्यावा कोणा ठाव. कशाच कशाच शेतकऱ्याला अंतच नाही राहिला भाऊ. झोपी नाहीत, खाणं पिणं नाही, बेसना हॉटेल आपले चटणी कुटका करते आणि खाते. आज हे पोरग तो निरंकारी, इतकं इतकं अन्न नाही खाल्लं या पोरानं, ह्या ह्या पोरानं.
बरोबर.
ते मग तू नुकसान झाली न करावंच काय आता खावा.
कोंब फुटले सगळे,
बोला ना. सरकीला कोमू फुटलेले.
सरकीला कोंब फुटले सगळे.
हम्म. आता ह्याला जे खर्च केलेले आहे आपण,
ज्या याला याला जो खर्च केलेला आहे ते आता हरभरे पेरलेले काही ते मातीत गेले, काही नाही राहिलं माग.
हम्म हम्म. ते खर्च पण वसूल होणार नाही.
ते खर्च पण वसूल होणार नाही.
हम्म
शेतकऱ्याची झोपलेली आहे, यसल्या पण झालेलं नाही कोणाच्या, पुऱ्या सारख्या मातीत गेलेल्या अशा सरकीला हे कापसात माती झाली सगळी कापसाची.
हम्म हम्म. बरोबर. हो ना. हे कापूस भिजला. हा. हम्म हम्म. आता याला भाव सुद्धा भेटणार नाही.
याला पण भाव पण भेटणार नाही आता. याला चार हजार रुपये पाच हजार रुपये क्विंटल बी घेते का नाही काय माहिती, चार पाच हजार रुपये क्विंटल बी घेते का नाही काय माहिती याला.
हा. हम्म हम्म. चार हजार रुपयानं कुठे जाते?
सगळ्या सरक्याला कोमो फुटलेत काही काही.
आतापर्यंत फवारणी किती झाले कापसाच्या?
फवारणं सहा फवारणं झालेले सगळ्या.
आणि शेतमजुराचा खर्च वगैरे?
मंजुराचा खर्च नाही, काहीच निघत नाही याच्यात सध्या आता.
एकरी पस्तीस हजार रुपये.
एकरी पस्तीस नाही याच्यात, काहीच उरत नाही याच्यात.
हो ना, एकरी पस्तीस हजार खर्च झालाच असेल ना तुमचा?
चाळीस हजार रुपये खर्च आहे सगळे सध्या,
हो. आणि काय पाच दहा हजार कितीचा माल होईना आता ह्याच्यामध्ये?
काही होत नाही याच्यात आता.
म्हणजे व- हो ना.
यामध्ये पाणी, हे पहा पाणी,
हो
हे पहा पाणी, सगळ्या शेतामध्ये पाणीच पाणी आहे.
हो ना. हा, ठीक आहे. पूर्ण पाणी. हो ना. भयंकर असं नुकसान झालेलं आहे.
भयंकर नुकसान झालेलं आहे त्याची.
हम्म. हो. आणि आपल्याला तुम्हाला जे येतं
आपल्याला काय जे मदत करावी त्यांना करावी.
करायचं. ठीक.
तरी नुकसान झाली, लेकरं उपाशी आहेत, काय खावा काय नाही, दिवाळ्या नाही मिळाल्या. हे लेकरं आमचेच आहेत सरे, तसे उपाशी आहेत, दिवाळीला काही केलं नाही. काय सांगा तुम्हाला, सरी नुकसान झाली. काय करा काय खावा आम्ही, काय करा आणि काय खावा. हे लेकरं त्याचे लेकरं बाळ उपाशी आहेत, लहान लहान पोरी पोरं. मग काय करता, मग काय करावं आता. शेतकरी लोकांना अंधार आले, खावा कसं न राहावा कसं, का जीव सोडून द्यावा कोणा ठाव. कशाच कशाच शेतकऱ्याला अंतच नाही राहिला भाऊ. झोपी नाहीत, खाणं पिणं नाही, बेसना हॉटेल आपले चटणी कुटका करते आणि खाते. आज हे पोरग तो निरंकारी, इतकं इतकं अन्न नाही खाल्लं या पोरानं, ह्या ह्या पोरानं.
बरोबर.
ते मग तू नुकसान झाली न करावंच काय आता खावा काय.
हो ना.
त्याचे लेकरं आहेत लहान लहान, दिवाळीला गेलेले तर मामाचे इथं. मग आभांडी ना आता लेकरं सांभाळायचं, खाणं पिणं कुठून आणावं, काय करावं.
हो ना.
जाऊ द्या, रडू नका आजी, होईना आपण करू काही ना काहीतरी. शेतकरी पाहू आपण शासन दरबारी काहीतरी मागणी करू याची.
आम्हाला लागणच ना काही आता. पोरांना टाकलं उपसून या पळा द्यायला खत फवारण्या, काय राहिलं आता? पैसा नाही राहिला.
बघितलं मंडळी आपण, असं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. पिकं हे मातीमोल झालं गेलेले, आता मालाला भाव लागणार नाही आणि शेतकरी खूप हवालदिल झालेला आहे. आणि शेतकरी या जगाचा पोशिंदा आहे आणि आज शेतकऱ्यावर हे हाल झालेले आहे. या मालाला भाव नाही राहणार आणि त्यांची दिवाळी तर गेलीच आणि वर्ष आता हे जे कापसाला एवढं खर्च लागत असतं याच्यामध्ये पूर्णचं पूर्ण वर्ष वाया गेलेलं आहे त्यांचं. आता ह्याला काय निघणार ह्याच्यामध्ये? पस्तीस हजार रुपये खर्च करून जर ह्यांना पाच दहा हजार रुपये उरत असेल तर कसं ते त्याच्यावर मुलांचं शिक्षण, मुलींचे लग्न आणि येणारा प्रपंच कसं चालवण? आता हे विचार शासनानं करायला पाहिजे आणि शेतकऱ्याला ही तात्काळ मदत करायला पाहिजे, कारण शेतकरी खूप हवालदिल झालेले आहे. आणि आपण बघितलेलं आहे का शेतकरी आंदोलनासाठी आंदोलन सुरू आहे जागोजागी शेतकऱ्याचं. तात्काळ शेतकऱ्यांनी दखल घेऊन याची कर्ज कर्जमाफी पण करायला पाहिजे आणि ह्यांना जे अनुदान लवकरात लवकर द्यायला पाहिजे. येथील शेतकऱ्यांची ही मागणी आहे. त्याच्यामुळे आपण बघत होता Lokshahi Times News, मी सय्यद इलियास.